हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आता या निवडणुकीचा निकाल काय लागणार, सरकार कुणाचं येणार, सत्ता कुणाची येणार याबद्दलचे तर्कवितर्क लावले जात आहेत. एक्झिट पोल सुद्धा समोर आलेले आहे आणि त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी तर काही ठिकाणी महायुती सत्तेत येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. परंतु या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे कारण या निवडणुकीच्या निकालामध्ये सत्तेचा मार्ग हा प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातून जातो. याचं कारण मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील यांचं आंदोलन असेल किंवा विदर्भामध्ये ADMK pattern असेल ज्याची महाराष्ट्रभर चर्चा होते, त्यामुळेच आता मराठवाड्यामध्ये मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. मराठा आंदोलन असेल, ओबीसींचं एकत्रीकरण असेल, सोयाबीन किंवा कापसाच्या शेतमालाचा भाव असेल, लाडक्या बहिणींचा मुद्दा असेल, अशा अनेक मुद्द्यांची चर्चा मराठवाड्यामध्ये झाली. पण सर्वाधिक जी चर्चा झाली ती म्हणजे मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. त्यानंतर आता मराठवाड्यामध्ये 46 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि तिथे प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळपास 60-62% वर मतदान झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर आणि ओबीसी नेत्यांच्या भूमिकेनंतर किंवा संघर्षानंतर, दोन्ही ओबीसी मराठा नेत्यांच्या संघर्षानंतर सुद्धा तिथे आपल्याला मराठवाड्यामध्ये मतांचा टक्का वाढताना दिसतोय. या मतांचा टक्का कशा कशा पद्धतीने वाढलाय, कुठल्या मतदारसंघामध्ये किती मतं वाढलेली आहेत, कशा पद्धतीने टक्का पुढे गेलाय हे आपण पाहणार आहोतच. परंतु त्याच्याबरोबरच या वाढलेल्या मतांच्या टक्क्यामुळे कुणाचे आमदार पडणार, कोण तरणार, मराठवाड्यातून कुणाच्या सर्वाधिक जागा येऊ शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यातल्या 46 विधानसभा मतदारसंघामध्ये वाढलेल्या मतांचा टक्का काय दर्शवतो, कुठल्या गोष्टी समोर आणतो, कुठल्या पक्षाची धाकधूक किंवा अडचणी वाढल्या आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण जिल्हावार 8 जिल्हे मराठवाड्यामध्ये आहे आणि त्यापैकी काही विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतांचा टक्का वाढला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. कन्नडमध्ये 66.20% मतदान वाढलंय, जे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येतं. गंगापूरमध्ये 73.45% इतकं मतदान झालंय. वैजापूरमध्ये 73.21, सिल्लोडमध्ये 80%, फुलंब्रीमध्ये 71.99%, पैठणमध्ये 76.95%, संभाजीनगर पूर्वमध्ये 60.63%, संभाजीनगर पश्चिममध्ये 60.40% आणि संभाजीनगर मध्यमध्ये 59.35%. औरंगाबाद ग्रामीण किंवा संभाजीनगर ग्रामीण हा या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त मतदान झालेला जिल्हा आहे. संभाजीनगर शहरचे 3 तालुके, 3 मतदारसंघ जर आपण सोडले तर ग्रामीणमध्ये म्हणजे कन्नड वगळता गंगापूर, वैजापूर, सिल्लोड आणि फुलंब्री या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विक्रमी मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळं हा वाढलेला टक्का कुणाकडे जाणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीडमध्ये मतदानाच्या दिवशी परळीमध्ये मोठा राडा झालेला होता, EVM केंद्र फोडण्यात आलेलं होतं. त्याच परळीमध्ये सुद्धा मतदानाचा टक्का वाढला आहे. बीडमध्ये आष्टीत 71.43%, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 61%, गेवराईमध्ये 72.66%, केजमध्ये 63.48%, माजलगावमध्ये 66.10% आणि परळी जिथून धनंजय मुंडे हे आमदार आहेत तिथे 72% मतदान झालेलं आहे. बीड जिल्हा ह्या अर्थाने सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण तिथे मनोज जरांगे पाटील हे त्यांचं मूळ गाव मातोरी हे बीड जिल्ह्यामध्ये आहेत. अर्थात त्यांचं आंदोलन जरी जालन्यात झालेलं असलं तरी सुद्धा. आता आपण जालन्याकडे येऊया. जालन्यामध्ये बदनापूरमध्ये 74.60%, भोकरदनमध्ये 77.20%, घनसावंगीमध्ये 77.6%, जालन्यामध्ये 63.63% आणि परतूरमध्ये 69.40%. या सगळ्यांचा सारासार जर विचार केला तर बदनापूरमध्ये 77% इतकं मतदान झालेलं आहे. EP centre Maratha आंदोलनाचं मनोज जरांगे पाटील हे ज्यांनी इथून आंदोलन सुरू केलेलं होतं, मग ते अंतरवाली सराटी असेल किंवा अन्य काही गावामध्ये गोदापट्ट्यातली जी 100-125 गावांची नावं मनोज जरांगे पाटील हे सातत्याने घेत असतात, या सगळ्या मराठा आंदोलनाचा फटका किंवा मराठा आंदोलनाचा प्रभाव आपल्याला यामध्ये दिसतो, ज्यामुळं मतदानाचा टक्का जालन्यामध्ये वाढला. आपण आता लातूरकडे येऊयात. लातूरमध्ये अहमदपूरमध्ये 68.59%, औशात 68.70%, लातूर शहरमध्ये 62.60%, लातूर ग्रामीणमध्ये 69.69%, निलंग्यामध्ये 65.75% आणि उदगीरमध्ये 67.11%. लातूर हा मतदारसंघ मागच्या लोकसभा निवडणुकीत तिथे शिवाजीराव काळगे जिंकलेले होते आणि त्यानंतर अमित देशमुख यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस हाताळली जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर दुसरीकडे संभाजीराव पाटील निलंगेकर हे सुद्धा भाजपकडून तिथे प्रचारात होते. आता आपण धाराशिवकडे जाऊयात. धाराशिवमध्ये भूमपरांड्यात 64.80%, धाराशिवमध्ये 63.75%, तुळजापूरमध्ये 66.89% आणि उमरग्यामध्ये 61.15% इतकं मतदान झालेलं आहे. 4 विधानसभा मतदारसंघ धाराशिवमध्ये येतात आणि या मतदारसंघामधील लोकसभा निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर जे शिवसेना ठाकरे गटाचे तिथून विजयी झाले, त्यांना विक्रमी मताधिक्य मिळालेलं होतं. तिथे तुळजापूरमध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे 66%. नांदेडकडे आपण येऊयात. नांदेड हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे, कारण संभाजीनगर नंतर नांदेडमध्ये सगळ्यात जास्त मतदानाची नोंद इथे झालेली आहे. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचा मतदारसंघ जो होता भोकर, तिथून आता त्यांच्या कन्या अर्थात लढलेल्या होत्या, 75.1% तिथे मतदान झालंय. देगलूरमध्ये 59.75%, हदगावमध्ये 70.40%, किनवटमध्ये 70.05%, लोहामध्ये 67.61%, मुखेडमध्ये 59.78%, नायगावमध्ये 69.50%, नांदेड उत्तरमध्ये 56.65% आणि नांदेड दक्षिणमध्ये 58.02%. जवळपास 50-55% वर मतदान नांदेडमध्ये आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. भोकरमध्ये तब्बल 75% इतकं मतदान झालेलं आहे. सिल्लोडमध्ये जो औरंगाबाद जिल्ह्यातला अब्दुल सत्तार यांचा मतदारसंघ आहे संभाजीनगरमध्ये, तिथे 80% मतदान झालंय, तर दुसरीकडे भोकरमध्ये 75% मतदान झालेलं आहे. आता आपण हिंगोलीकडे जाऊयात. हिंगोलीमध्ये वसमतमध्ये 72.20%, हिंगोलीत 68.01% आणि कळमनुरीमध्ये 73.15% इतकं मतदान झालेलं आहे. तानाजी मुटकुळे आणि संतोष बांगर या दोन चर्चित आमदारांमुळे सुद्धा हिंगोली जिल्हा हा चर्चेत आलेला होता. परभणीमध्ये गंगाखेडमध्ये 72.1%, जिंतूरमध्ये 73.20%, परभणीमध्ये 65.61% आणि पाथरीमध्ये 70.2% इतकं मतदान झालेलं आहे. आता आपण मराठवाड्यातल्या 46 विधानसभा मतदारसंघामधलं गणित बघितलं. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीच्या तुलनेत झपाट्याने वाढ झालेली आहे. मग आता या वाढलेल्या मतांचा टक्का काय सांगतोय, त्याचे अंदाज काय आहेत, त्याचे निष्कर्ष काय आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा खरंच प्रभाव जाणवतोय का, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं होतं मराठा आंदोलनाचा प्रभाव हा लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. 8 लोकसभेच्या जागा आहेत, तिथं 7 ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय झाला आणि एक ठिकाणी म्हणजे संभाजीनगरची जागा जिथे शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे तिथे विजय झाले. 4 ठिकाणी भाजप लढलेली होती, भाजपचा 4 ठिकाणी पराभव झालेला होता. त्यामुळे तोच प्रभाव मतदानामध्ये आपल्याला दिसेल का हे आपल्याला दिसून येईल. पण साधारणतः ज्या वेळेला मतांचा टक्का वाढतो, झपाट्याने वाढतो, लोक घरातून बाहेरून येऊन मतदान करतात, त्यावेळेला असं मानलं जातं की लोक चिडून मतदान करतायत, लोक असलेल्या सत्ताधाऱ्यांबद्दल नाराज आहेत आणि सत्ता किंवा व्यवस्था बदलण्यासाठी लोक मतदान यंत्रापर्यंत जात आहेत आणि तिथे मतदान करतायत. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. दुसरा सरकारच्या बाजूने हा मुद्दा असू शकतो तो म्हणजे लाडक्या बहिणी, कारण सरकारने राज्यातल्या महिलांना थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहेत. महिलांच्या खात्यामध्ये 1,500-1,500 हजारांचे अनेक टप्पे त्यांच्या खात्यामध्ये दिलेले आहेत. 7,500 रुपये एकाच वेळेला ते त्यामुळे टाकण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं जर लाडक्या बहिणींनी सरकारकडून जी दिलेला हा पैसा ज्या बहिणींना मिळाला त्यामुळे जर लाडक्या बहिणी मतदानाला उतरल्या असतील तर त्यामुळे सुद्धा मतदान हे वाढलेलं असू शकतं. सोयाबीन आणि कापूस ज्याचा मी उल्लेख केला, सोयाबीन आणि कापूस हा मुद्दा मराठवाड्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मराठवाड्याच्या खालच्या भागामध्ये जर आपण गेलो तर सोयाबीन आणि कापसाच्या दराचा मुद्दा प्रचंड तिथे चर्चेला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या मुद्द्यावर मतदान केलं का याबद्दलची सुद्धा चर्चा वर्तवली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर मराठा समाजाच्या मतांचं एकीकरण झालेलं असेल तर दुसरीकडे ओबीसी मधल्या जातींच्या मतांचं सुद्धा एकत्रीकरण झालेलं असू शकतं. कारण लक्ष्मण हाके असतील किंवा नवनाथ वाघमारे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, या सर्व नेत्यांनी ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी पाठपुरावा केलेला होता. एक प्रकारे जरांगे पाटील यांच्या विरोधात सुद्धा त्यांनी भूमिका घेतलेली होती. त्यामुळं ओबीसी समाज कुठल्या बाजूने मतदान करणार हे सुद्धा या निवडणुकीमधून आपल्याला निकालाच्या दिवशी दिसणार आहे. परंतु हे सगळे मुद्दे जर आपण बघितले तर ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये मतदानाचा टक्का वाढलाय त्यासाठी हे मुद्दे कारणीभूत ठरू शकतात. अर्थात मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या आधीच काही आमदारांची नावं घेतली होती की तुम्ही यांना पाडा, यांना जिंकवा, या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ किंवा या ठिकाणी आमचे उमेदवार आम्ही उभे करू. अर्थात त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले नाही, पण कुणाला पाडायचंय हे मला समाजाला सांगायची गरज नाही, असं मनोज जरांगे पाटील हे सातत्याने सांगत असतात. त्याच्यामुळं आता हे वाढलेलं मतदान महायुतीला धक्का देणार का, विशेषतः भाजपला धक्का देणार का, की दुसरीकडे महाविकास आघाडीला सुद्धा या वाढलेल्या मतांचा दणका बसेल, हे आपल्याला येणाऱ्या निकालामध्ये कळणार आहे. या सगळ्या मुद्द्यांबद्दल, वाढलेल्या मतदानाबद्दल आणि एकूणच मराठवाड्यामध्ये बदलत्या राजकीय स्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.